हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणीचं? बरं आहेत ना सगळे? तर बरेच राहा भाऊ बहिणींनो. बऱ्याच दिवस झालं माझं काय व्हिडिओ येत नाही. तर भाऊ बहिणींनो काय सांगायचं तुम्हाला, दवाखाना लागलाय माझ्या मागं. एक झालं की एक, एक झालं की एक, माझ्या मागं काय ना काहीतरी हायच तुम्हाला सांगते. आता पहिलं तर तुम्हाला सांगते, आई गेल्यानंतर न लागलं मेंदूचं दुखणं लागलं. मेंदूचं दुखणं लागल्यानंतर ना ह्या मेंदूच्या गोळ्या आहेत त्या माझ्या. म्हणजे असं उपजारच नाही दुखण्यातनं, उपजारच नाही. मेंदूच्या गोळ्या आहेत माझ्या. आता 8-10 दिवसांनी अजून परत दवाखान्यात जावं लागेल. दवाखान्यात गेलं की 2-1 हजार रुपये तर लागतात. मॅडमचे फी 500 रुपये, 1000-1,500 रुपयाच्या गोळ्या. ही फंगलवरच आहे. फंगलला परवा दिवशी दवाखान्यात गेली होती. ही फंगलचं एवढाच ह्याला 500-600 रुपये घेतलेला आहे. तर आता हे मला लावायचंच आहे पायाला. ही 2 पट घेतली तर ही 1 पट घ्यायची. दुखणं काय मागं सरा नाही भाऊ बहिणीनं, काय ग्रहमान मागं लागलंय काय कळायलाच मार्ग नाही. काम नाही धाम नाही काय नाही, काम म्हणजे ही शरीरच व्यवस्थित नाही. आणि तुम्हाला सांगते ही काय ना काय ना काय ना काहीतरी आहेच डोक्याला वैताग. तर ह्या 2 क्रीमचा एक जीव करायचा आहे.
आता डॉक्टर फंगल इन्फेक्शनचं डॉक्टर काय म्हणलं, सकाळ संध्याकाळ लावा म्हणलं, फरक पडल. पण अजून तर काय एवढा म्हणजे बऱ्यापैकी लई जे खजवत होतं ना ते काय खजवत नाही, काय म्हणायचं त्यातलं त्यात फरक, नाही तर नुसतं रक्त काढायचं खजवून खजवून.
हो. इकडे बनवते का?
तर लावली हो का ही पायाला क्रीम. तर पाय तुम्ही माझा बघू शकता, सुजलाय पूर्ण पाय आहे का, सुजलाय म्हणजे ती फ्रॅक्चर झाला. तर काय झालं भावा बहिण, रात्री तुम्हाला सांगते स्वयंपाक करायचा होता आणि स्वयंपाक करायला म्हणलं की मसाले भात करावा, आणि मी घरात तांदूळ हे आणून ठेवत ती तसलं कोलम, पण काय तांदूळ संपलं होतं म्हणून मी काय म्हणलं जावं दुकानला, दुकानला जावं आता जावं आता. तुम्हाला सांगते माझा नवरा तर इथं आलेला आहे, तुम्हाला माहिती आहे. मग चालली होती, पण आता फोनपेवर पैसे होतं माझ्याकडं, कॅश काय नव्हतं. तर म्हणलं की आता जावं गावात, गावात जावं म्हणलं. आणि ही मायरू पण मागं लागते, मायरू जेवण करत होती, ती म्हणली की मी पण येते, मी पण मायरू पण आली. आणि कधीच तुम्हाला सांगते ही बारका पोराला मी कधीच गावात ह्यात नेत नाही काय नाही, पण काल तुम्हाला सांगते काय अचानक आपलं सकले मनाला म्हणलं की पोरगं हे होत होतं, त्याला म्हणलं त्याला पण घेऊन म्हणलं लगेच आपल्याला यायचंय. तर तुम्हाला सांगते गाडीवर स्कूटीवरती त्या पोराला घेतलं, ह्या मायरूला घेतलं, परत माझा नवरा मी चाललो. आणि चालल्यानंतर ना घराच्या 2 मिनिटाचं म्हणजे असं थोड्या अंतरावर गेलो, कासरा कासरा दोन कासरं गेल्यावर जी गाडी जी कसं तुम्हाला सांगते स्पीड ब्रेक टाकलेला आहे तिथं मोठा लट कुठल्या तरी कुणीतरी टाकलेला आहे, लय मोठा एवढा स्पीड ब्रेक आहे एवढा.
एवढा एवढा एवढा.
लय मोठा स्पीड ब्रेक टाकला होता.
मग त्या स्पीड ब्रेकवरनं गाडी तुम्हाला सांगते घसरली अशी, मी जी पडली इतक्या जोरात पडली ना तुम्हाला सांगते, पण माझ्या नवऱ्याला मायरूला किंवा मी पोराला पण काय होऊ दिलं नाही, कारण की पोरगं होतं माझ्याकडे, मी पोराला असं घेतलं होतं लेडीज सारखी मी बसलेली, पोराला मी असं धरलं होतं, पण मी पडली डायरेक्ट असं डोक्यावर पडली, डोक्यावर पडली.
मी जोरात पडली मी.
आणि माझा जे पाय आहे ना, हे पाय पूर्ण मुरगाळला आणि सुजला माझा पाय.
आहे का नाही?
हो, सुटला बाबा बहिणीनं पाय. मी तर हायपर झालतो बाय बहिणीनं, माझा बी केस हल्लाच होता म्हणजे पूर्ण. मला काय सुचत नव्हतं.
म्हणजे तुमचं माझा नवरा पण भेला कशामुळं, कारण की माझी अवस्था तशी झाली, माझा मार भरपूर लागला, माझ्या डोक्याला बी मार लागला, सगळीकडे मार लागला.
लय बेकार अवस्था झालती.
आणि एवढं जे तुका पाय तर माझा असलाच सुजला होता. आणि अजून पण बघू शकता तुम्ही, अजून बी माझा पाय सुजलेलाच आहे हो.
सुटलाय बाबा बहिणीनं.
सुजलेला आहे, मला काय सुसा नाही.
पुढलं चाक गेलं निष्ठून आणि मागलं चाक उचललं गाडीचं.
सकाळ
गाडी कंट्रोल नाही झाली. लय रेस मुठ्ठी एकदम पिळली गेली माझ्याकडून जास्त.
पण बरं मेहरबान तुम्हाला सांगते भावा बहिणींनो, लेकरांना काय झालं नाही.
लय बाबा बहिणीनं कालची वेळ लय मोठी गेली रातची.
नाहीतर उद्या तुम्हाला सांगते तोंडाव काय नाही, पण उद्या त्या पोरांचे आई बापा म्हणले असते की मुदाम हिने नेऊन आमची पोरं पाडले. काय कोणाचा भरोसा घेता सांगा तुम्ही मला.
लय गाडी वेळ रात्री लय वेळ गेली कानावर बाबा बहिणीनं.
तर मी म्हणलं की मला काय बी होते, मी तिथं माणसं जमा झालती, परत हे पण होतं, म्हणलं मला काय बी होते माझ्याकडे बघू नका, पोरांना आधी काय झाले का बघा. त्या बारक्या पोराला बघितलं तर काय कुणाला कुणाला काडी मात्र काय झालं नाही. कारण की मी फक्त एवढंच की मी वराडल्यामुळे मी म्हणलं की अयो पोराला काय झालं बघा, पोराला काय झालं, कारण की मी पोराला असं धरलं होतं, पण मी वराडले म्हणून पोरगं रडायला लागलं.
लय
पोरगं रडायला लागल्यानंतर मला वाटलं पोरालाच काहीतरी झालंय. आणि त्याला टोपी घातली होती, आणि टोपी काढल्यानंतर त्याला जे आलेला घाम होता ती माझ्या हाताला लागला. मी म्हणलं अयो रक्त आलं, रक्त आलं पोराच्या, पोराला दवाखान्यात न्या, दवाखान्यात न्या
काय सुचत नव्हतं, मी हायपर झालतो मी, मला तर काहीच कळत नव्हतं.
असं म्हणलं. पण तिथं माणसं आमच्या इथले गावातले जमा झाल्यानंतर ना बघितलं तर पोराला काय नव्हतं झालं, मायरूला काय नाही झालं, तुमच्या दाजीला काय नाही झालं.
मला बी काय नाही झालं बाबा बहिणीनो.
पण पडली मी, पडली ही डोक्यावर पडली.
डोक्यावर पडली बाबा बहिणीनो.
तर हो का इकडं सगळं सोलाटलेलं आहे हात माझं, इकडचा हात सोलाटलाय.
काय सांगा तुम्हाला हो. काय सगळं सोलाटले बाबा बहिणीनो. लय रात्री आपद आली बेकार, लय बेकार झाली रात्री.
आता इकडं अगं इथं काळं निळं झालं आहे का, दिसलं का तुम्हाला? हे मार लागलाय सगळा मला, आणि गुडघं बी सोलाटलाय माझा.
मागं चाकच उचलतो, गाडीचं उचलतो असं फेकल्यासारखं फेकलं. मागं चाकच उचललं बाबा बहिणीनो.
तर माझा पाय उचला नाही, काहीच व्हायना, लय दुखतंय. तर त्यासाठी आता आपण रात्री दवाखान्यात गेलो होतो आम्ही.
लय रात्री बाबा बहिणीनो मी तर घाबरलो होतो, माझा तिथे हायपर झाला. लय घाबरतो बाबा बहिणी रात्री मी, काय सांगा तुम्हाला बाबा बहिणीनो.
लय मजा नाही. आता हे रात्री गोळ्या दिलेल्या ह्याच्या सूज वासरायच्या आणि
रात्री 2 वाजेपर्यंत जागा होती रात्री बाबा बहिणीनो.
ठणठण, पण तरी पण माझं ती
इतकं लोक माझे टेन्शन होता हा.
आणि मला तर झोपच येत नव्हती, अक्षरशः झोपीची गोळी खाल्ली.
2 वाजेपर्यंत जागा होती मी, इतकं डोक्याला टेन्शन होतं माझ्या बाबा बहिणी.
जागा होती इतकं ती ठण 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 करत होतं ना माझं ती लागलेलं माझ्या पायाला, इतकं दुखत होतं, मला झोपच येत नव्हती. अक्षरशः मी झोपीची गोळी खाल्ली आणि ही त्याच्यावरच्या गोळ्या दिलेल्या आहेत त्या.
काय बाबा बहिणी रात्री लय अहो, काय सांगायचं बाबा बहिणी तुम्हाला. जेव्हा जीव नव्हता रात्री माझा, जेव्हा जीव.
पण ह्या गोळ्याने सुद्धा काय फरक एवढा जाणवला नाही मला. तर परत मी अजून मेडिकलमधनं ह्यांना गोळ्या आणायला लावलेल्या आहेत त्या 4 वाजता, आणि परत ह्या गोळ्या खाल्ल्या त्या. हो का,
त्या गोळ्या तर काय असरच होणार आहे बाबा बहिणीला.
त्रास सहन व्हायना मला, त्रास इतका मला त्रास हे झाला.
त्या गोळ्या तर काय असरच होणार आहे. परत गोळ्या आणल्या चेंज करून,
ह्या मेडिकलवाल्यांना गोळ्या दिल्या त्या मला परत अजून ते माझ्या गोळ्या बघून तर 2 दिवस बघा म्हणलाय, बरं म्हणलं चालतंय.
त्या गोळ्या चेंज करून आणल्या बाबा बहिणी.
तर आता कालच हे करायचं होतं पण पायावरती सूज असल्यामुळं काय करता आलं नाही डॉक्टरांना. तर 5 दिवसांनी मला बोलावले. तर हे आहे आंबे हळद. आता आंबे हळद लावायची कडवून.
आंबे हात आणली बाबा बहिणीनं. कसला पाय दिवस झाला लागला, चालायला येत नव्हतं. काय सांगायचं, बसूनच एका जागेवर साहेब द्यावं येतात मला काय सांगायचं लोकांना.
माझं आता हे रात्रीचं तर निघतंय आणि काढलेला आहे एक्सरा रात्री.
असं वाटलं मस्त.
तर ही पायाचा एक्सरा आहे बघा. तर इथं गॅप पाडलेला सांगितलं, म्हणजे ही हड्डी जी आहे ना पायाची, तर ही अंगठा आहे.
मी रात्री बाबा एक सारा काढलं बाबा बहिणी.
ही हड्डी माझी म्हणजे सरकलेली दाखवलंय तिथं हो का, बघा तुम्ही सरकले म्हणून त्यांनी सांगितलंय डॉक्टरांनी फ्रॅक्चर म्हणजे थोडा फ्रॅक्चर गेलाय असं सांगितलंय.
सगळं काय बाबा बहिणी रात्री
तर लगे लगे काय त्यांनी हे केलं नाही बरं का भावा बहिणींनो, कारण की पायावरती सूज असल्यामुळं डॉक्टर म्हणले की आम्ही आता सध्या काहीच करू शकत नाही.
सूज होती लय लय पाय सुचला होता, काय सुचत नव्हतं.
ती बोट बांधली किंवा काय झालं तर ते अजून जास्त सूज येईल आणि अजून जास्त त्रास होईल. त्यामुळे त्यांनी काय केलं नाही. तर आता 5 दिवसांनी मला बोलावलंय परत.
लय आहे रात्री काय सांगायचं बाबा बहिणीनो, रात्री माझा लय हायपर जातो, मला काय सुचत नव्हतं अहो. अक्षरशः मी जीव अहो अर्धी भाकरी खाऊन झोपले मी.
तुमचं दाजी लय भेलं होतं
काय सांगायचं रात्री जेवायची माझी इच्छा देखील नव्हती तर.
आणि त्या झोप बी येत नव्हती मला रात्री त्या दुखण्यामुळं माझ्या.
हा लय हायपर जातो रात्री बाबा बहिणी, काय सांगू तुम्हाला.
सहजासहजी पडलो पण मेहरबानी भावा बहिणींना स्वामी समर्थांचा काल वार होता.
स्वामीची कृपा, गुरुवार होता, स्वामीचा वार होता काल.
कारण कसं आहे माहिती आहे का, पुढं जाऊन आपल्यावर ही लय
लय लय स्वामींचा लय वार
वाईट संकेत आपल्यावर घडणार होतं किंवा वाईट गोष्ट काहीतरी घडणार होत्या. आणि माणूस जरा हुशारीतच राहील, परत जरी लेकरं बाळा घेऊन जायचं म्हणलं तरी माणूस नेणार नाही.
नाही जाऊ.
कारण की गुरुवार दिवशी आपल्याला स्वामीने चाणक्ष घडवून दिली की काय गोष्टी असतात ती सावधगिरीनं राहिलेल्या कधी पण चांगल्या असतात.
स्वामींची कृपा,
आणि स्वामी समर्थांची कृपा, स्वामींचा साया आणि ओम नमो आदेश नवनाथांची साया आपल्यावर भावा बहिणींना आहे.
स्वामीची लय कृपा, स्वामीची लय कृपा, लय स्वामीची कृपा. साया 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 बाबा बहिणी खरंच लय साया आहो.
म्हणून तर आज तुम्हाला सांगते एवढे गाडीवरनं पडलो, ऍक्सिडेंट झाला, पण एक खरंच सुद्धा ह्या तिघांना पण आले नाही किंवा गाडीला पण बऱ्यापैकी काय झालं नाही, पण लागला हा मला फक्त लागलेला आहे.
आम्हा तिघाला काय झालं नाही, पायालाच लागले काय सांगायचं.
तर मी म्हणलं की मला जी काय व्हायचं ते होऊ द्या, फक्त पोरांना काय नाही झालं पाहिजे. तर पोरांना काय नव्हतं झालं, तर हे माझं का मला गुडघ्याला आणि ह्याला भरपूर असं लागलेलं आहे.
त्या गुडघ्याला लागले हो का, हो गुडघ्या तिकीट लागले हो, काय सांगायचं तुम्हाला, गुडघ्या तिकीट लागले आहे का. अक्षरची रात्री मी जीव तिकीट नाही आहो, जेवाची इच्छा नाही झाली माझी.
ही गुडघ्याला लागलंय माझ्या, तर गुडघ्याला ही माझ्या बऱ्यापैकी लागलेलं आहे सगळीकडंच.
नुसती डोळ्यावर रात काढली बाबा बहिणी, नुसती आपण जागून रात काढली आता डोळ्या इकडं त्या रात्री माझ्या ताण झाला.
गुडघं सोलाटलं ते नुसतं माझं.
दोन्ही गुडघे सर्व काय सांगायचं, लय जोरात पडली आहो. मग चाकच गाडीचं उच्चारलं एकदमच.
तर दवाखाना असा महागा लागला की भाऊ बहिणी त्याचं हेच व्हायला, बाहेर निघायचं हेच व्हायला.
लय रात्री बाबा बहिणीनो हायपर जात तुम्हाला काय सुचत नव्हतं, काय सांगायचं. जीवा जीव नव्हता रात्री माझा, जीवा जीव.
ती साईडला पडली गाडी, साईडला पडली, आम्ही साईडला जातो. काय काय सुचत नव्हतं.
राधाकृष्ण हॉस्पिटल म्हणून ह्या ह्या हॉस्पिटलमध्ये गेलो होतो रात्री आम्ही. हाडांचा दवाखाना आहे हो.
हाडाचा दवाखाना, हाडाचा डॉक्टर आहे.
पण त्यांनी गेल्या गेल्या पहिलं एक्सरा काढला माझा. एक्सरा काढल्यानंतरच म्हणलं की त्याच्यावर कळलं आपल्याला काय करायचं काय नाही ते. त्यामुळे आधी एक्सरा काढला. एक्सरा काढला तर मला इथं माझं जे हाडूक आहे ना ही अंगठ्याचं, ती सरल्याला सांगितलं त्यांनी फ्रॅक्चर.
एक्सरे काढून घेतले पहिले.
पण आता त्याच्यावरती 5 दिवसानंतर जे काय करायचं हे ट्रीटमेंट घेणार आहे ती. बघू आता भावा बहिणींना. आणि त्यात विषय असा झाला की मी
डोक्यावर पडली, ते मागं डोक्यावर पडली अशी डोक्यावर चाकच.
आधीच मेंदूच्या गोळ्या चालू आहे त्यांना डोक्यावर पडले,
काय सांगायचं भावा बहिणीने, अहो काय रात्री डोक्यावर पडली.
असा विषय झाला. आता काय करायचं भावा बहिणींना,
आता डोक्यावर पडली, आता बद्दल काय झालं काय नाही. मला तर मला उभं राहायचं तिकडे असं सुचत नव्हतं काय ते, काय सांगायचं. असं उभं राहता येत नव्हतं, थरथर मी कापत होतो, मला काय सुचत नव्हतं. त्याला बघू का हिरा, त्याला बघू का हिरा बघू, मला काय सुचत नव्हतं भावा बहिणी.
जे होणारी गोष्ट आहे ते हो.
हा
आणि बरं ते आपल्या घराजवळ तरी ह्या म्हणजे घराच्या थोडं पुढं जाऊन ह्या गोष्टी घडल्या.
झालं झालं झालं. काय सांगायचं, स्वामीची कृपा म्हणावं लागली.
आणि <clears throat> माझं दुसरं काय नाही, मला परत दवाखान्यात नेसतोपर्यंत आणतोपर्यंत माझी एकच काय की पोरं बरी आहेत, पोरं बरी आहेत.
माझा लय माझा तर जीवात जीव नव्हता. अहो इकडे स्वामीची कृपा होती. काल गुरुवार होता, स्वामीचा वार होता, स्वामीची कृपा म्हणावं लागली.
कारण की त्या लेकराचा एवढं एवढं एवढूसा तुम्हाला सांगते त्याचा जीव.
अहो वाटलं देखील नाही असं होईल पुढं चालू आता, वाटलं देखील नाही.
आणि परत कसं आहे, त्यांच्या आई बापा नको म्हणायला की बाबा आमची पोरं मुद्दाम पाडल्यावाले पाडलं काय, बरोबर आहे का नाही भावा बहिणींनो?
स्वामीची कृपा ही देवाचं लागलं बाबा.
शेवटी कसं आहे माहिती आहे का, आई बापाचा जीव असतो तर आपल्या स्वतः म्हणजे आपल्या लेकरांना काय त्रास झाला तर कुठलीच आई बापा सहन करू शकत नाही ती. आणि मोठ्या माणसं तुम्हाला सांगते, मोठ्या माणसांना तर काय अपघात घडला किंवा काय झालं, ॲक्सिडेंट झाला, कुठं पडलं धडलं तर ते मला सहन व्हायना, तर बारक्या लेकरांना काय सहन झालं असतं. मोठ्या माणसाला कुठल्या गोष्टी सहन होत नाहीत तर बारक्या लेकरांना काय सहन होणार आहे. तर माझ्या आता अंगठ्याला आहे का ना, अंगठा पाय सुजायला लागला माझा परत, हो पाय सुजला माझा, हो
इकडे काही लिहिते का तू लिहिते डोळं परत सुधारायला लागलाय.
पाय सुजायला लागला. आणि ती इतका ठस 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 करतोय ना पाय प्रमाणाच्या बाहेरच असं
अगं हां, सरळ कर, सरळ कर, सरळ कर, किचकर कर, किचकर,
असं होतंय मला.
सरळ कर, सरळ सोडा.
आणि ही अंगठा आहे ना, ही बोट माझं असं खाली बी व्हाय नाही आणि वर बी व्हाय नाही, आणि नुसतं असं खटाखटा वाजतंय असं.
हां, हातून हात हातून हातून.
तर असू द्या भावा बहिणींना, मग bye bye.
Bye bye bye.